हे बघ, हे बघ, हे बघ, उडवते.
ते उडली बघ, काय बघ, गेली गेली.
हा, टिकी लाव, टिकी लाव. ठीक ना.
सावकाश सावकाश, ते अजून जरा. हा चिक्क्या पाहिजे याला, याला चिक्क्या पाहिजे.
लोणचं, लोणचं लोणचं.
लोणचं ना चपाती, लोणचं ना चपाती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि आत्ता वाजले सकाळचे 4:30. सो आत्ता आम्ही निघालो आहे. आपला मित्र आहे गिरीश, त्याच्या मुलीचं जावळ आहे आपल्या ग्रीवाचं. सो आत्ता आम्ही निघालो आहे एकविरेला आजच्या आज. सो तिचं आज जावळ करायचं आहे. सो एकविराचा नवस घेऊन जायचं आपल्याला आणि त्याचसाठी मी आज लवकर उठलो आहे आणि आपली गाडी घेऊन गिरीश, मी आणि त्यांची सर्व फॅमिली सध्या लवकर जाणार आहे. बाकी सर्व त्यांची फॅमिली थोडीशी उशिरा येणार आहे. सो आत्ता आपण निघूया गिरीशच्या घरी जायला आणि सर्व त्यांची तयारी झालेच. सो आपण पण आता जाऊया तिथं, काय काय तयारी झाली आणि कसं होते तो जावं. सो या व्हिडिओमध्ये नक्की बघायला तुम्हाला भेटेल आणि चला जाऊया आता. थोड्या वेळाने मला गिरीशचा फोन आला की अजून तयारी झालेली नाही. सो मी बाजूला आपल्या टी स्टॉल आहे तिथं चाय पिण्यासाठी गेलो होतो. सकाळी सकाळी चायमध्ये मस्का पाव आणि चाय खाऊन थोडासा नाश्ता केला, जेणेकरून पुढे आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. आणि मग मी गेलो गिरीशच्या इथे, जे काय सामान वगैरे होतं ते आम्ही गाडीमध्ये टाकायला गेलो.
हा, टिकी लाव, टिकी लाव. ठीक ना. हे बघ इकडे, हे बघ, हे बघ. हाय हाय.
सो फायनली पोहोचलो आम्ही एकविरेला. गर्दी भरपूर आहे बघताय आणि क्राऊड पण. तर भरपूर पोहोचले, गर्दी बघताय इथं. हे बघा, सो कोंबडा वगैरे घेतलाय मस्तपैकी. बाकी तयारी चालू आहे पूजेची वगैरे, पण गर्दी तर भरपूरच आहे. संडे असल्यामुळे गर्दी, क्राऊड भरपूर आहे आज.
का मित्र परिवार आलेला आहे ना, भाईने आता सुरुवात केली आहे नाचाची. नाचाची भाई पुरा ए वहिनी चिक्क्या सांगले ना, लक्ष ठेव.
याला चिक्का भी नाही. चुकलो भाई, भाई चुकलो भाई, याचे पुरं नाव होणार.
माफ करा.
साला मेरे साथ आके मेरा ही कर रहा है तू. भाई गलती हो गया.
देवा गावातील स्थानिक नगरसेवक भरत मोडी यांचे स्वागत आहे. भरत मोडी भरणे टोन झाकलं. ही लोक ना जेवायला आले, ती बघा ही लोक जेवायला आले इथे. हे पाये पडायला चालले आता सगळे इथं.
अजून एक गाडी यायचे.
ती इथं उपास काय बोलतात, वसूल करायला आले ना ती.
प्यायला आले.
तर पोचलोय मंदिरापाशी खाली पायथ्याजवळ आणि सर्व मित्रपरिवार दर्शन घेतील आता. फायनली दर्शन झालंय आपलं आणि दर्शन झाल्यानंतर बघा बाबूजी कशी मस्ती झालंय. सर्व मित्रपरिवार दर्शनासाठी आलेले, तो दर्शन वगैरे झालंय. ए भाई चिक्क्या चिक्क्या पाहिजे याला, याला चिक्क्या पाहिजे.
याला चिकन लोणचं, लोणचं घेणार लोणचं 1 किलो लोणचं.
लोणचे ना चपाती, लोणचं ना चपाती. तर चला मित्रपरिवार दर्शन झालंय.
दारूचा पीस नाही करा, दारूचा गोष्ट करते.
दमून दमून आलाय भाईने आम्हाला स्पॉन्सर. भाई स्पॉन्सर भाई लिंबू सरबत ना, बस लिंबू.
फक्त लिंबू सर, दुसरं काय नाही.
बाकीची सोय कोण करील?
बाकी सोय बाबू बनतो ते.
बाबा तू सोय ना सगळी आज संध्याकाळची. नक्की गिरीश आहे का कोणचा आहे तुझा आहे? आता कोणतरी करा.
इकडं.
शेट होच आहे सध्या. देतय जे, देतय जे भाई.
ए ए एक नंबर भाई, एक नंबर संदीप शेठ, एक नंबर माणूस, एक नंबर,
झाडावर चढवलं यांनी.
एक नंबर माणूस आहे.
आता दोन चिक्के एक्स्ट्रा याला.
पहिला मान बाबूला, सगळं बिल तोच भरणार आहे.
बिना बिना आईसवाला कोणता आहे?
बिना आईसवाला तो बघ, कल्प्या कल्प्या पाठ करून बसला बघ.
कोण आहे बिना कल्पे आहे?
हा जगा वेगळा आहे तो कल्प्या, कल्प्या विदाउट आईस वाला जगा वेगळा आहे. हा बनणार आहे, बनणार आहे. हे आता आले नाही, बर्फ घेऊन आले सर्व.
आलोच लगेच पाया पडून. रेडी ठेवा.
जाता आता टाइम लागेल यानं.
हे बघ, हे बघ, उडवते.
1 2 ते उडले बघ, काय बघ, गेली गेली.
गेला आता.
ए टाकू को टाकू गेला टाकू. हा हे कुठे गेला? हे कुठे गेला? हा बापाकडे बापा. हा.